प्रश्न 1. नंदिनीच्या आनंद निवासवर जेव्हा बुलडोजर येतो, तेव्हा जीवाचं चेहऱ्यावरचं भाव काहीतरी सांगत होतं. पण खरंच जीवा दोषी आहे का, की कोणीतरी त्याचा वापर करतोय? उत्तर. प्रेक्षकहो, हेच तर सगळ्यात मोठं ट्विस्ट आहे. जीवा स्वतःच्याच सहीने आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून बसलाय, पण त्याच्या मागे भास्करचं मोठं षडयंत्र आहे. नंदिनीचा विश्वास तोडण्यासाठी भास्करनेच त्या डीलचे पेपर्स बनवलेत. पुढच्या भागात उघड होणार आहे की भास्करने जीवाला पैशाच्या आणि यशाच्या आहारी नेलं. पण सावधान, नंदिनी आता शांत बसणार नाही. तिच्या डोळ्यात आता सुडाची ज्योत दिसते. प्रश्न 2. पार्थ आणि काव्या ही जोडी आता परफेक्ट कपल नाही, तर परफेक्ट प्रॉब्लेम. काय खरंच काव्या पार्थपासून काहीतरी लपवते? उत्तर. अगदी बरोबर ऐकलंत. काव्या आता पार्थपासून एक मोठं रहस्य लपवते आणि ते रहस्य म्हणजे मानिनी काकूंनी तिला दिलेला करार. त्या करारात लिहिलंय, जर तू पार्थपासून दूर राहशील तर तुला घरातला मान मिळेल. काव्या आता दोन गोष्टींमध्ये अडकलीये, प्रेम आणि स्वाभिमान. पण पुढच्या भागात तिच्या या दुटप्पीपणाचं मुखवटा फाटणार आहे आणि पार्थ तिच्याशी तुटून बोलणार. प्रश्न 3. भास्करची एंट्री झाली म्हणजे संकटाची घंटा वाजलीच. पण भास्करचा खरा उद्देश काय आहे? उत्तर. भास्कर केवळ जमीन खरेदी करत नाहीये, तो नंदिनीच्या जीवनावर कब्जा करायला आला आहे. त्याच्या हातात नंदिनीच्या भूतकाळाची काही गुप्त फाईल्स आहेत, ज्यामुळे ती ब्लॅकमेल होऊ शकते. पुढे तो जीवालाच फसवून नंदिनीच्या विरोधात उभं करणार. पण बघा प्रेक्षकहो, भास्करच्या खेळात एक नवीन खेळाडू उतरतोय, वसवत्या. हे दोन शत्रू आता एकमेकांनाच मात देतील की नंदिनी त्यांना परतवेल, हेच पाहायचं. प्रश्न 4. काव्या पार्थपासून दूर का पळते? प्रेम आहे की अपराधभाव? उत्तर. ही खरी काव्याची परीक्षा आहे. ती पार्थला मनापासून प्रेम करते, पण मानिनी काकूंच्या दबावाखाली ती स्वतःचं आयुष्य जाळते. काव्या पुढे पार्थपासून इतकी दूर जाणार की त्याचं करिअरही धोक्यात येईल. पण ट्विस्ट असा की पार्थ तिला सोडून नाही देणार, तो तिचं गुपित उघड करून सगळ्या घरासमोर मानिनी काकूंनाच आव्हान देणार. प्रश्न 5. नंदिनी आणि जीवाचं नातं आता टिकेल का, की हा शेवटचा श्वास आहे त्या नात्याचा? उत्तर. हा टप्पा “लग्नानंतर होईलच प्रेम” चा सर्वात भावनिक क्षण ठरणार आहे. जीवा आता सगळं गमावून पश्चात्तापात जळतोय. पण नंदिनी आता कमजोर नाही. ती डिवोर्सचा निर्णय घेते आणि आनंद निवास वाचवण्यासाठी कोर्टात उभी राहणार आहे. पुढच्या काही एपिसोडमध्ये नंदिनीचं रूपांतर संघर्षाची देवी म्हणून होणार आणि कदाचित जीवालाही त्याचं खरं प्रेम कळेल, पण खूप उशीर झालेला असेल.
प्रश्न 6. आनंद निवास पाडण्यामागे वसवत्याचा हात आहे का? उत्तर, होय. आणि हे तर सिरियलचं क्लायमॅक्स सिक्रेट आहे. वसवत्या आणि भास्करने मिळून ती जमीन डेव्हलपरला विकायची ठरवलीये. पण वसवत्याला वाटतं की तो भास्करला चकवू शकतो, पण उलट होणार आहे. भास्कर त्याला अडकवणार आणि शेवटी वसवत्या स्वतःच पोलिसांच्या तावडीत सापडेल. पण नंदिनीचं आयुष्य त्यात उद्ध्वस्त होईल का? हेच भावनिक प्रश्न निर्माण करणारं दृश्य असणार आहे. प्रश्न 7. पार्थ आणि जीवाचा सामना होणार का? दोघी एकमेकांसमोर आले तर काय होईल? उत्तर, हा क्षण प्रेक्षकांना थरारून टाकेल. पार्थ आता नंदिनीचा अन्याय बघून संतापलेला आहे आणि जीवा मात्र अपराधभावाने झगडतोय. दोघी एका पार्टीत समोरासमोर येतात आणि भांडण इतकं तीव्र होतं की मानिनी काकूंनाही हस्तक्षेप करावा लागतो. पुढच्या भागात पार्थ नंदिनीच्या बाजूने उभा राहील, ज्यामुळे काव्या आणि पार्थचं नातं धोक्यात येणार. प्रश्न 8. मानिनी काकूंचं पुढचं पाऊल काय असणार? त्या खरंच वाईट आहेत की त्यांच्या मागे काही गुपित आहे? उत्तर, प्रेक्षकहो, हे सगळं काही मानिनी काकूंच्या भूतकाळाशी जोडलेलं आहे. कधीकाळी भास्करने त्यांनाही फसवलं होतं, म्हणूनच त्या काव्याला दूर ठेवतायत. त्यांना भीती आहे की इतिहास पुन्हा रिपीट होईल. पण लवकरच त्या एकट्या भास्कर विरुद्ध उभ्या राहतील आणि त्याच दिवशी नंदिनी मानिनी एकत्र येणार, शत्रू नव्हे तर शक्ती म्हणून. प्रश्न 9. जीवाने जेव्हा नंदिनीला चूक माझी होती असं म्हणायचं ठरवलं तेव्हा काय होणार? उत्तर, हा सीन संपूर्ण मालिकेचा हायलाइट ठरणार आहे. जीवा बुलडोजर समोर धावत जातो आणि नंदिनीला वाचवतो, पण तो स्वतः जखमी होतो. त्याच्या रक्तात मिसळलेला पश्चाताप बघून नंदिनी कोसळते. पण पुढचा ट्विस्ट असा की नंदिनी त्या अपघातानंतर बदललेली स्त्री बनते. ती आता भावना नव्हे तर न्याय मागते.